हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, कारण की आज आपल्या स्वामींचा आहे प्रकट दिन, त्यामुळे सगळ्यांना स्वामीमय शुभेच्छा. तर आता नऊ वाजलेत आणि मला आज उठायला जरा लेट झाला, कारण की मी काल रात्री लेट झोपलो. किती ऊन पडलंय बाहेर तुम्हाला दिसतच असेल. उठलो, फ्रेश झालो आणि आता घरातली साफसफाई करणार आणि स्वामींची पूजा करणार आज. चला तर मग मी आवरून घेतो घरचं. इकडे माझं घर साफसफाई करून झालेलं आहे. तर मी आता स्वामींची पूजा करतो, कारण की आज खरंच मला बेकार वाटते, कारण की मी लेट उठलोय आणि हे सगळं सौ लवकर करायला पाहिजे होतं, पण ठीक आहे. चला तर मी इकडे आता स्वामींची पूजा करून घेतो.
निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तर गाईज, माझी इकडे स्वामींची पूजा करून झालेली आहे आणि आज कसं मला शूटिंग नाही आहे, त्यामुळं काय तर स्वामींना आता प्रसाद बनवतो. तर गाईज, माझं सगळं कामावरून पण झालेलं आहे, स्वामींची पूजा करून झालेली आहे. आता मी स्वामींसाठी प्रसाद बनवतोय, मी शिरा बनवतोय आता. चला तर मी तुम्हाला दाखवतो मी शिरा कसा बनवतोय. शिरा करून घेतोय, त्यासाठी मी इकडे गरा भाजून घेतलेला आहे, इकडे थोडे ड्रायफ्रुट्स आणि इकडे वेलची पूड आणि साखर. बाहेर किती ऊन पडलं आहे तुम्हाला दिसतच असेल, कडक ऊन पडलेलं आहे. तर मी आता शिरा करून घेतो. माझा इकडे शिरा करून झालेला आहे, तर मी आता स्वामींना नैवेद्य दाखवतो. तर गायज, इकडे समीर पण आलेला आहे, कारण की आज आम्हाला शूटिंग नाहीये, त्यामुळं तो पण घरी होता. तो सहजच आला, बरं झालं तो आला, कारण की त्याला आता स्वामींचा प्रसाद मिळणार. आणि मी आत्ताच प्रसाद झाल्यानंतर खाली इकडे मुलांचा आवाज येत होता, मुलं खेळत होती, मी त्यांना नेऊन प्रसाद दिला. आणि समीर पण आलेला आहे, समीरला पण थोडा पॅक करून देतो, म्हणजे तो घरी घेऊन जाईल.
माझ्या
हा चालेल, घरी तू वाढ. आणि बघूया आज काय तर प्लॅन करूया, मस्तपैकी काहीतरी बनवूया जेवण.
करूया.
आज घरीच आहे आपण, त्यामुळे आपण इकडे आता तुम्हाला दाखवतो मी आज काय काय करणार आहे जेवण.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी. गाईज इकडे मी बटाटा आणि छोटी मुगाची डाळ शिजायला टाकले आहे आमटी करण्यासाठी. इकडे आता चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि इकडे माझा आमरस तयार करून झालेला आहे. आता जेवण झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला. माझ्या चपात्या करून झालेल्या आहेत. खूप उकडते कारण की बाहेर खतरनाक ऊन पडलेलं आहे आणि दिवसानंतर मी काय तर बनवतोय घरी.
हे स्वामीसाठी आणि हे आमच्यासाठी.
तर गाईज माझं सगळं झालेलं आहे आणि मी स्वामींना आता नैवेद्य ठेवतोय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तो मी आज जेवायला काय काय केलेलं आहे, इकडे भात केलेला आहे, मी आमरस केलेला आहे, आमटी बनवलेली आहे. इकडे मी असं तळण तळून घेतलेलं आहे आणि इकडे अशा चपात्या बनवलेल्या आहेत. चला तर या सगळे जेवायला. मी आता ताट वाढून घेतो, मी आणि समीर जेवतोय. तर गाईज आमचं आहे आजचं जेवण आणि जेवण कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सगळे जेवायला या. आणि गाईज मला एक गोष्ट सांगायची आहे, जर मी आज काय स्वामींची पूजा करत असताना जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर, कारण की कसं माहिती आहे का, मी माझ्या घरी राहत नाही, मी शूटिंगसाठी मुंबईमध्ये राहतोय. माझं गाव आहे सांगली, माझे घरचे सगळे माझी फॅमिली सगळे सांगलीला असतात. त्यामुळे कधी कसं म्हणजे कमी जास्त काय गोष्टी होतात, त्यामुळे मनाला लावून घेऊ नका, मला हेच सांगायचं आहे. तर चला आम्ही जेवण करून घेतोय, तुम्हीही जेवण करून घ्या. समीर, जेवण कसं झालं होतं?
जेवण खूप छान आणि सुंदर झालेलं आणि आमरस मला खूप चांगला वाटला, मजा आली. पाच वाजता आले मला मुंबईला राहून, पण एवढं टेस्टी जेवण कधीच नाही. फक्त अमरावतीला भेटलं मला, ते माझ्या आईच्या हाताचं आणि आज तुझ्या घरी खूप छान जेवण झालं, खूप चांगलं.
Thank you so much. जेवण झालेलं आहे. मी इकडे किचन साफ करून घेतलं, इकडे भांडी साफ करून घेतली आणि आता थोडं लिहायचं काम आहे तर लिहित बसणार, मग नंतर थोडा आराम करणार. भेटूया नंतर. रात्रीचे साडेसात वाजले आणि मी निघालोय अविनाशकडे म्हणजे वर्सोव्याला. आणि वर्सोव्यावरून आम्ही एका मीटिंगसाठी निघालेलो होतो आणि आता वर्सोवात मेट्रोपासून मीटिंगला निघालेलो. आणि इकडे बघू शकता एवढं ट्रॅफिक बेकार ना, जाईल तिकडे ट्रॅफिक मुंबईमध्ये. दहा मिनटं तर गेले या ट्रॅफिकमध्ये. आणि जवळजवळ आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे. इकडे बाजूलाच पी व्ही आर आहे आणि मी आणि अविनाश बऱ्याच वेळी इकडे फिल्म बघायला आलेलो आहे. इकडे सिटी मॉल आहे.
फायनली बिल्डिंगच्या खाली आम्ही पोचलेलो आहे. मी आणि अविनाश आम्ही एका सॉन्गच्या मीटिंगसाठी आलेलो आहोत. अ, दहाव्या मजल्यावरून काय व्ह्यू दिसतोय बघा तुम्ही मुंबईचा. मला अशा ना खिडकीतून या लाईट्स वगैरे बघायला खूप भारी वाटतंय. तुम्हाला कशा वाटतायत? आणि आम्ही ऑफिसमध्ये आलेलो आहे. सिटिंग अरेंजमेंट खूप छान होती. खूप छान अशी सुंदर अशी केबिन या लोकांनी बनवलेली. इकडे मी आणि अविनाश बसलो. अविनाश खूप बिझी आहे, काय बोलत पण नाही. आम्ही मीटिंग संपून दुसऱ्या एका स्टुडिओला गेलो. इकडे अजय देवगणच्या वेबसिरीजचं काम चालू आहे. मस्त असं इकडे फाउंटन टाईपमध्ये आहे, यातून पाणी येते, खूप सुंदर असं दिसत होतं. आणि वर्सोव्यात पोहोचलो, नेहमीचीच गर्दी बघा, जागा पण नाही जायला. आणि मी बोटनी पलीकडे मड जेट्टीला निघालेलो आहे. मी आता वर्सोवावरून मड जेट्टीला या बोटनी जाणार आहे. काय सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी बोटनी पोचलो आहे मडला आणि मडला रिक्षाने मी मड स्टॉपला पोचलो आणि तिथून आता मी घरी पोचतोय. फायनली घरी आलो. तर आता साडे अकरा वाजले आणि मी घरी पोचलो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखी नवीन एका अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.